राज्यामध्ये एकीकडे मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाने राजकारणाला वेग आलाय. अजित पवार गटाचे मंत्री धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा घ्यावा यासाठी राजकीय दबाव वाढत असतानाच राज्याचे उपमुख्यमंत्री आणि बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार तीस जानेवारीला बीडमध्ये येणार आहेत. बीडच्या पालकमंत्री पदाची सूत्र हातात घेतल्यानंतर पहिल्यांदाच अजित पवार बीडमध्ये येत आहेत. येत्या तीस जानेवारीला अजित पवारांच्या उपस्थितीमध्ये जिल्हा नियोजन समितीची बैठक होणार आहे. बीड जिल्ह्यामध्ये गेल्या काही महिन्यांपासून संतोष देशमुख हत्या प्रकरण हे चांगलंच चिघळलंय. या हत्या प्रकरणामध्ये मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय समजले जाणारे वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांचे आर्थिक व्यवहार असल्याचा आरोप होतोय. खंडणी ते खून प्रकरण या संपूर्ण घटनाक्रमामध्ये धनंजय मुंडेच सूत्रधार असून त्यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी वारंवार होतीये. तर दुसरीकडे महादेव मुंडे यांच्या हत्या प्रकरणाच्या तपासावर भाजप आमदार सुरेश धस यांनी बोट ठेवल्यानंतर तपासाला वेग आला आहे. या सगळ्या घटना घडत असतानाच पालकमंत्री पदाचा कारभार स्वीकारल्यानंतर अजित पवार बीडमध्ये आता येणार आहेत. या पार्श्वभूमीवर ते काय बोलतात, या बैठकीमध्ये काय आढावा, काय निर्णय घेतात याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. येत्या तीस जानेवारीला बीडचे पालकमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत जिल्हा नियोजन समितीची बैठक आहे. या अनुषंगाने जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आढावा बैठक सुद्धा पार पडली. बीडच्या पालकमंत्री पदाची सूत्र हाती घेतल्यानंतर पहिल्यांदाच उपमुख्यमंत्री अजित पवार बीडमध्ये येणार आहेत. विधानसभा निवडणुकीनंतर पहिल्यांदाच पालकमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये ही आढावा बैठक होणार आहे. तीस जानेवारीला सकाळी दहा वाजता ही बैठक पार पडेल. या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आढावा बैठक घेण्यात आली होती. प्रत्येक विभागाचे प्रस्ताव किती आहेत आणि त्यापैकी प्रलंबित किती आहेत, प्रलंबित राहण्याची कारणे यावर चर्चा झाली. दरम्यान एक फेब्रुवारी रोजी अर्थमंत्री निर्मला सीतारामन देशाचा अर्थसंकल्प सादर करतील. या संदर्भामध्ये राज्यात बैठकांचा सपाटा सुरू असून राज्य अर्थमंत्री अजित पवार यांचा बीड दौरा महत्त्वाचा समजला जातोय. दरम्यान बीड जिल्ह्यातील सर्व घटनांच्या पार्श्वभूमीवरच सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी सातत्याने आवाज उठवलाय. आज अंजली दमानिया यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची मुंबईमध्ये भेट घेतली. यावेळी या भेटीमध्ये अंजली दमानिया यांनी अजित पवार यांच्याकडे मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी केल्याचं त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. तसंच धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्या एकत्र कंपन्यांचे काही कागदपत्र सुद्धा अजित पवार यांच्याकडे दिले असल्याचं अंजली दमानिया यांनी सांगितलंय. उद्या अजित पवार या संदर्भामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा करणार असल्याचं आश्वासन अजित पवार यांनी दिल्याचंही अंजली दमानिया यांनी म्हटलं आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याबरोबर मी पंचवीस ते तीस मिनिटं चर्चा केली. त्यांचं म्हणणं असं होतं की बीडमध्ये जी घटना घडली ती घटना माणुसकीला काळीमा फासणारी आहे. त्या घटनेचं कुठेही समर्थन आम्ही करत नाही. तसंच मी अजित पवारांना काही पुरावे दाखवले, कशा पद्धतीने धनंजय मुंडे, राजश्री मुंडे आणि वाल्मिक कराड यांचे एकत्र व्यवसाय आहेत, त्यांच्या कंपन्यांमध्ये आर्थिक नफा कसा मिळतो हे सर्व मी अजित पवारांना सांगितलं. धनंजय मुंडेंचा राजीनामा कुठल्याही परिस्थितीमध्ये घेतलाच पाहिजे हे मी त्यांना सांगितलं आहे, असं अंजली दमानिया यांनी म्हटलंय. तसेच महाजन कोकडून त्यांना कसा नफा मिळतो याचे काही कागदपत्र सुद्धा अजित पवारांना मी दाखवले. बीडमध्ये असलेल्या दहशतीचे फोटो, रील्स सुद्धा मी त्यांना दाखवले. त्यानंतर अजित पवारांनी मला असं सांगितलं की उद्या दुपारी बारा वाजता ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी या विषयावर सविस्तर चर्चा करणार आहे आणि पुढचा निर्णय घेतला जाणार आहे. मला खात्री आहे की अशा प्रकारच्या घटनांना महाराष्ट्रामध्ये यापुढे थारा दिला जाणार नाही, यासाठी हा लढा सुरू आहे, असंही अंजली दमानिया म्हटल्यात. अंजली दमानिया यांनी अजित पवार यांच्या भेटीमध्ये धनंजय मुंडेच्या राजीनाम्याची मागणी केली असल्याची माहिती सांगितली आहे. धनंजय मुंडेंचा राजीनामा तातडीनं घेणं गरजेचं आहे. उद्या दुपारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटून अजित पवार सर्व कागदपत्र दाखवणार आहे, असं मला अजित पवारांनी आश्वासन दिलंय. तसेच ते योग्य तो निर्णय घेतील असंही अजित पवारांनी सांगितलंय. मी अजित पवारांना धनंजय मुंडे यांच्या राजीनामा घेण्याची विनंती केली आहे, असं अंजली दमानिया यांनी सांगितले. एकंदरीत सर्व स्तरातून धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा ही मागणी होत आहे, पण पूर्वी याबाबत ते दोषी आढळल्यास राजीनामा देतील अशी रीग राष्ट्रवादी अजित पवार गटाने ओढली होती. आता एकंदरीत राजीनाम्यावर काय निर्णय होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये जरूर कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या Oneindia Marathi या चॅनलला आता सबस्क्राईब करा.